नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रमात E D U four two one यातील मूल्यनिर्धारण व मूल्यमापन या पुस्तकाचे आपण वाचन करूया. मित्रांनो, मापन, मूल्यमापन व मूल्यनिर्धारण यातील सहसंबंध आपण लक्षात घेऊया. मापन हे मूल्यमापनाचे अविभाज्य अंग आहे. मापनाशिवाय मूल्यमापन होऊ शकत नाही. विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचे ज्यावेळी मापन केले जाते त्यावेळी त्याला मूल्यनिर्धारण म्हणजे असेसमेंट ही संज्ञा दिली जाते आणि ज्यावेळी शिक्षणक्रम, अभ्यासक्रम किंवा पाठ्यक्रम यांच्या यशापयशाचे मापन केले जाते त्यावेळी त्याला मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशन ही संज्ञा दिली जाते. त्यामुळे हा सहसंबंध खालील आकृतींच्या सहाय्याने आपल्याला स्पष्ट करता येईल. या ठिकाणी आपण पाहूया, मापन यालासुद्धा मू मूल्यनिर्धारण उपयोगी आहे आणि मापन करून आपण मूल्यमापनसुद्धा करू शकतो. म्हणजे ह्याचा त्रिकोणाचा केंद्रबिंदू आहे तो मापन आहे. याच्यामधून आपण विद्यार्थ्यांचे मूल्यनिर्धारण करतो. यासाठी असेसमेंट करण्यासाठी आपण परीक्षकाने दिलेले गुण आणि निकाल यानुसार आपण ते मूल्यनिर्धारण विद्यार्थ्याचे करत असतो. आणि मापन करून आपण शिक्षणक्रमाचे मूल्यमापन कसे करतो, तर अपेक्षित जी उद्दिष्टे आहेत ते साध्य झालेत की नाही किंवा संपादन केले आहेत की नाही, अचीवमेंट झाले आहे की नाही, यावरून ते मूल्यमापन केले जाते. मूल्यनिर्धारण म्हणजे असेसमेंट म्हणजे व्यापक अर्थाने मूल्यमापनात मापन असतेच, त्याशिवाय मूल्यमापन होऊ शकत नाही. मापन, मूल्यनिर्धारण व मूल्यमापन सहसंबंध अधिक विस्ताराने खालीलप्रमाणे दाखवता येईल. आकृतीचे जर निरीक्षण केले तर आपल्याला हे लक्षात येईल की आपण ज्यावेळी विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचे ज्यावेळी मापन करतो त्यावेळी त्याला मूल्यनिर्धारण ही संज्ञा न वापरता मूल्यमापन ही संज्ञा वापरतो. त्याचवेळी मापन हे विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या मूल्यनिर्धारणाचे अथवा शिक्षणक्रम, अभ्यासक्रम यांच्या यशापयशाचे मूल्यमापनाचे पायाभूत अंग आहे. त्याचमुळे मापनाला मूल्यनिर्धारणापासून व व्यापक अर्थाने मूल्यमापनापासून अलिप्त करता येत नाही. हे एकात एक गुंतलेलेच आहेत. मित्रांनो, मापन, मूल्यनिर्धारण व मूल्यमापन यातील आपण फरक समजावून घेऊया.
यामध्ये मापन, मूल्यनिर्धारण व मूल्यमापन यातील साम्य व सहसंबंध पाहिल्यानंतर आपण यातील मूलभूत फरक काय आहे ते पाहू. त्यासाठी आपण कोष्टकाचा वापर करूया. यामध्ये जर तुम्ही कोष्टक पाहिला तर पहिला मुद्दा आहे विषय. त्यामध्ये मूल्यनिर्धारण जे केलं जातं त्या विषयानुसार व्यक्ती म्हणजे इंडिव्हिज्युअल संबंधीचे मापन हा मूल्यनिर्धारणाचा विषय असतो. त्याचबरोबर मूल्यमापन जर करायचं असेल विषयानुरूप तर प्रकल्प, शिक्षणक्रम, अभ्यासक्रम म्हणजे प्रोजेक्ट, प्रोग्राम्स आणि करिक्युलम हा मापन हा मूल्यमापनाचा विषय असू शकतो. आणि मापनामध्ये जर आपण पाहिलं तर व्यक्ती अथवा प्रकल्प, शिक्षणक्रम, अभ्यासक्रम या दोन्ही बाबी मापनाच्या विषय असतात. जर वर्गानुसार म्हणजे कॅटेगरीनुसार जर मूल्यमापन जर आपण करणार असो तर त्यामध्ये मूल्यनिर्धारणात मूर्त वर्गाचा विचार केला जातो. म्हणजे त्याचबरोबर जर मूल्यमापनात जर करायचं असेल वर्गानुरूप तर मूल्यमापनसुद्धा अमूर्त वर्गाचा विचार केला जातो. म्हणजे मूळ मूल्यनिर्धारणामध्ये मूर्त वर्गाचा विचार होतो, मूल्यमापनामध्ये अमूर्त वर्गाचा विचार केला जातो. आणि मापनामध्ये मात्र मूर्त आणि अमूर्त या दोन्ही बाबी मापनात येत असतात. मित्रांनो, साधने म्हणजे टूल्स जर आपण वापरणार असो मूल्यनिर्धारणासाठी चाचणी आणि परीक्षा म्हणजे टेस्ट अँड एक्झामिनेशन हे साधन आपण मूल्यनिर्धारणासाठी आवश्यक साधन आहे. तर मूल्यमापनासाठी माहितीचे पद्धतशीरपणे संग्रह म्हणजे सिस्टमॅटिक डाटा कलेक्शन झाले पाहिजे, हे साधन आपण मूल्यमापनासाठी वापरू शकतो. आणि मापनात जर एखादं एकक म्हणजे स्टँडर्ड युनिट हे आवश्यक असतं, उदाहरणार्थ फूटपट्टी, मीटर इत्यादी. मूल्यमापन पद्धत आपण कोणती वापरू शकतो म्हणजे इव्हॅल्युएशन मेथड जर मूल्यनिर्धारणासाठी वापरणार असो तर तपासणी आणि गुण किंवा श्रेणी देणे, चेकिंग, असाइन आणि क्रेडिट्स ही पद्धत मूल्यनिर्धारणात अवलंबिली जाते. तर मूल्यमापनामध्ये माहितीचे विवरण ही पद्धत मूल्यमापनात वापरली जाते. आणि मापनामध्ये मात्र विविध मापन चाचण्यांनी प्रत्यक्ष मापन करणे ही पद्धत मापनात वापरतात. निर्णय जर आपल्याला घ्यायचा असेल, जजमेंट करायचं असेल तर मूल्यनिर्धारण कसं करू शकतो? तर मूल्यनिर्धारणात परीक्षकाने दिलेल्या गुणांवर म्हणजे बेस एक्झामिनेशन असिंग व्हॅल्यू हे निर्णय अवलंबून असतो. तर मूल्यमापनामध्ये ध्येय आणि किंवा उद्दिष्टे कितपत साध्य झाली यावरून आपण तो निर्णय देऊ शकतो. आणि मापनामध्ये आपण श्रेणीच्या कोणकोणत्या प्रकारात चले मोडतात यावरून ते मापन निर्णय दिला जातो. आणि याचा निष्कर्ष जो काढला जातो, मूल्यनिर्धारणामध्ये निष्कर्षप्रेक्षी उद्बोधन असते, मूल्यमापनामध्ये निष्कर्षापेक्षी उद्बोधन असते. त्याचबरोबर मापन हे निष्कर्षप्रेक्षी उद्बोधन असते. अशा प्रकारे आपण मूल्यनिर्धारण, मापन व मूल्यमापन ह्या तिन्ही सं संकल्पना उदाहरणासह समजावून घेतल्या. तसेच यांच्यातील असलेले साम्य व सहसंबंध तसेच यातील असलेले मूलभूत फरक हेही बघितले. यावरून आपणास हे कळते की मूल्यनिर्धारण हे मूर्त गोष्टींचे केले जाते, तर मूल्यमापन हे अमूर्त गोष्टींचं केले जाते. तसेच ह्या दोन्ही संकल्पनांचे मोजमाप मापनात केले जाते. यानंतर या तिन्ही संकल्पनांचे मी शिकवित असलेल्या परिसरात व कार्यक्षेत्रात कसा उपयोग होतो हे आपण समजावून घेऊ. उदाहरणार्थ, जर मी शिकवित असलेल्या कार्यक्षेत्रात मूल्यनिर्धारण, मापन आणि मूल्यमापन यांचा झालेला मला फायदा जर पाहायचा असेल तर मूल्यनिर्धारणामध्ये मी एका उदाहरण पाहूया. मी एका जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमाच्या इयत्ता पहिली ते आठवीच्या पूर्ण प्राथमिक शाळेत नोकरी करतो. या शाळेत आम्ही गतवर्षी सामान्य ज्ञानावर आधारित एक उपक्रम घेतला. सप्टेंबर दोन हजार चौदा ते ऑक्टोबर दोन हजार चौदा या दोन महिन्यांच्या कालावधीत दर दिवशी परिपाठात पाच सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विद्यार्थ्यांना विचारण्यात येत असत. त्यांना सांगण्यात आलेले की एक सप्टेंबर दोन हजार चौदा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा अखेर जितके सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न परिपाठात विचारले जातील त्यावर आधारित इयत्ता चौथी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची पन्नास गुणांची वस्तुनिष्ठ प्रश्नांची परीक्षा दिनांक एक नोव्हेंबर रोजी घेण्यात येईल. त्याप्रमाणे उपक्रमास सुरुवात झाली व विद्यार्थी रोज विचारण्यात येणाऱ्या या प्रश्नांचा वहीत संग्रह करू लागले. या उपक्रमावर आधारित पन्नास गुणांची वस्तुनिष्ठ प्रश्नांची एक तास वेळ असणारी पन्नास प्रश्नांची प्रश्नपत्रिका आम्ही तयार केली. यात मापनाचा समावेश करण्यात आला. तसेच त्यातील प्रश्नांचे स्वरूप काठिण्य पातळीच्या म्हणजे साठ टक्के, वीस टक्के आणि पुन्हा वीस टक्के निकषानुसार ठेवण्यात आले. परीक्षेनंतर निकालाचे वर्गीकरण ए श्रेणी तक्त्यात करण्यात आले. तो श्रेणी तक्ता खालीलप्रमाणे आहे.
ज्यांना पंचेचाळीस ते पन्नास म्हणजे ए प्लसमध्ये जे विद्यार्थी आले आहेत ते वीस विद्यार्थी आहेत. एमध्ये जे विद्यार्थी आले आहेत ते चाळीस आहेत. बी प्लस म्हणजे पस्तीस ते एकोणचाळीसमध्ये जे विद्यार्थी आले आहेत ते चाळीस आहेत. बीमध्ये म्हणजे तीस ते चौतीसमध्ये जे विद्यार्थी आले आहेत ते दहा आहेत. सी प्लस म्हणजे पंचवीस ते एकोणतीसमध्ये पाच विद्यार्थी आले. सीमध्ये वीस ते चोवीसच्या गटामध्ये दोन विद्यार्थी आले. डीमध्ये दहा ते नऊ दहा ते एकोणीस गुण मिळवणारे दोन विद्यार्थी आणि ई म्हणजे शून्य ते नऊमध्ये गुण मिळवणारा एक विद्यार्थी, असे एकशे वीस विद्यार्थ्यांनी ही चाचणी दिली. अशा प्रकारे ह्या उपक्रमाचे मूल मूल्य निर्धारित करण्यात आले व त्यासाठी मापनाचा संख्यात्मक व गुणात्मक या दोन्ही पद्धतीचा उपयोग झाला. या उपक्रमाची परिणामकारकता पाहता विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञानाची गोडी लागली. ते शालेय अभ्यासक्रमाबरोबरच अवांतर पुस्तकाचे वाचन करू लागले. त्यासाठी लायब्ररीचा वापर करू लागले. हा उपक्रम दरवर्षी शाळेत राबवण्याचे आम्ही शिक्षकांनी ठरविले. अशा प्रकारे हा आम्ही आमच्या शाळेत राबवलेला उपक्रम यशस्वी झाला हे झाले त्याचे मूल्यमापन. मित्रांनो, या पाठाचा सारांश पाहूया. आपण या घटकात मूल्यनिर्धारण, मापन आणि मूल्यमापन यांचा मथितार्थ जाणून घेतला आहे. व्यक्तीच्या संदर्भात मूल्यनिर्धारण आणि प्रकल्प, अभ्यासक्रम किंवा अभ्या कार्यक्रम ह्यांच्या संदर्भात मूल्यमापन या संज्ञा वापरल्या जातात, यांचीही माहिती आपल्याला झाली आहे. त्याचबरोबर मापन म्हणजे सामग्रीचे संख्यात्मक परिमाण ठरविणे होय, हेही आपण जाणून घेतले आहे. मापनाच्या निर निर्णयप्रेक्षी मूल्यमापनासाठी उपयोग होतो, हेही आपण या घटकात अभ्यासलेले आहे. धन्यवाद.